दोन हजार चोवीस उजाडलं आणि निवडणुकांचं वारं व्हायला सुरुवात झाली. प्रत्येक राजकीय पक्ष आपापला मतदारसंघ चाचपडून पाहतोय. यंदा मात्र बारामती मतदारसंघात वेगळीच समीकरण आहेत. आजवर शरद पवार आणि सुप्रिया सुळे देशात आणि अजित दादा राज्यात असं बारामतीचं समीकरण होतं. आता मात्र अजित पवारांनी वेगळी चूल मांडली आहे आणि त्यामुळे शरद पवार गटाकडून आणि ajit pawar गटाकडून बारामती मतदारसंघ जिंकण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. त्याच पार्श्वभूमीवर बारामतीत आजवर कधी न झालेला पवार विरुद्ध पवार असा सामना रंगण्याची शक्यता आहे. काय आहे बारामती मतदारसंघातलं राजकीय वातावरण, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakhar live. Baramati मतदारसंघात उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी गाठीभेटी सुरू केल्या आहेत. गेल्या वेळी सुप्रिया सुळे यांना झुंजविणाऱ्या कांचन कुल आणि आमदार राहुल कुल यांची त्यांनी भेट घेतली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढाई रंगण्याची शक्यता आहे. प्रथमच पवार विरुद्ध पवार अशी लढाई बारामतीत लोकसभा मतदारसंघात होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि सगळीच समीकरणं बदलली. बारामतीची जागा पवारांना कधी गमवावी लागली नाही हे खरंय, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाल्यानंतर ajit pawar यांनी आपला वेगळा गट तयार केलाय. प्रथमच त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघातील लढाई चांगलीच चुरशीची पडणार आहे. त्यामुळेच विद्यमान खासदार आणि शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे सध्या चांगल्याच धास्तावल्या आहेत. आजपर्यंत ajit pawar आणि सुप्रिया सुळे या भाऊ बहिणीचं नातं किती घट्ट आहे, त्यांचे किती ऋणानुबंध आहेत अशी चर्चा व्हायची. पण राष्ट्रवादीत उफाळून आलेले वाद आणि ajit pawar यांनी शरद पवार यांची साथ सोडून सरकारमध्ये सामील होण्याच्या निर्णयानंतर पवार कुटुंबियातील भाऊबंदकी समोर आली आहे. राज्यात इतर ठिकाणी ajit pawar गट ताकद लावणार असला तरी बारामतीत लावेल की नाही याबाबत शंका होती. मात्र नुकतंच अजित पवारांनी बारामतीमध्ये बोलत असताना पवार गटाविरुद्ध रणशिंग फुंकलंय. यंदाच्या निवडणुकीत काही जण माझी ही शेवटची निवडणूक म्हणत तुम्हाला भावनिक साथ घालतील, पण तुम्ही त्याला भुलू नका. माझ्याच विचारांचा खासदार बारामतीतून निवडून द्या. बारामती मतदारसंघातून आगामी लोकसभा निवडणुकीत उमेदवार कोणीही असू द्या, मीच उमेदवार आहे असं समजून त्याला निवडून द्या, असं आवाहन करत अजित पवारांनी शरद पवार यांच्यावर रविवारी हल्लाबोल केला.
त्यामुळे ajit pawar गटाकडून उमेदवार दिला जाणार हे निश्चित आहे. यामध्ये पहिलं नाव ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं आहे. इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचीही नावं चर्चेत आहेत. सुप्रिया सुळे यांनी सलग तीन वेळा बारामती लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवलाय, मात्र त्यांचे मताधिक्य कमी होत गेलंय. दोन हजार नऊ साली सुप्रिया सुळे या भाजपच्या कांता नलावडे यांचा पराभव करून निवडून आल्या होत्या, तेव्हा त्यांचं मताधिक्य तीन लाख छत्तीस हजार आठशे एकतीस होतं. दोन हजार चौदा साली महादेव जानकर यांच्या विरोधात सुप्रिया सुळे यांचं मताधिक्य होतं एकोणसत्तर हजार सातशे एकोणीस. दोन हजार एकोणीस साली भाजपच्या कांचन कुल यांच्यासोबत झालेल्या लढतीमध्ये सुप्रिया सुळे यांना एक लाख पंचावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर मतं जास्त मिळाली. दरवर्षी मतदानाची आकडेवारी वाढते, मतदान करणाऱ्यांची संख्या वाढते, म्हणूनच या आकडेवारीतील टक्केवारी पाहिली तर खरी गोम आपल्या लक्षात येते. दोन हजार नऊ साली सहासष्ट पूर्णांक शेहेचाळीस टक्के, दोन हजार चौदा साली अठ्ठेचाळीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के, दोन हजार एकोणीस ला बावन्न पूर्णांक त्रेसष्ट टक्के मते सुप्रिया सुळे यांना मिळाली आहेत. दोन हजार नऊ सोबत आजची तुलना करायची झाली तर सुप्रिया सुळे यांचं मतदान हे तेरा पूर्णांक शहाऐंशी टक्क्यांनी कमी झालेलं आहे. म्हणजेच अजित पवारांच्या बंडाच्या पूर्वीची स्थिती पाहिली तर सुळे तेव्हाच मायनस मध्ये होत्या. त्यामुळेच आता ajit pawar यांनी बारामती आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटातील उमेदवारांचा पराभव करण्यासाठी अजित पवारांनी कंबर कसली आहे. पुढील दहा महिने सुप्रिया सुळे बारामतीत तळ ठोकून राहणार आहेत. आता मतदान होईपर्यंत माझी गाडी मुंबईला जाणार नाही. माझ्या कुटुंबियांना मी म्हंटलंय की तुम्हाला जर आई आणि बायको पाहायची असेल तर तुम्ही बारामतीत या, असं सुप्रिया सुळेंनी सांगितलंय. अजित पवारांचा इशारा सुप्रिया सुळे यांनी गांभीर्यानं घेण्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतील मतांच्या आकडेवारीत आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा एक लाख पंचावन्न हजार मतांनी विजय झाला. त्यातील एक लाख सत्तावीस हजारांचं लीड एका बारामती विधानसभा मतदारसंघातलं होतं. दुसऱ्या क्रमांकाचं लीड इंदापूर मतदारसंघातून सत्तर हजार नऊशे अडोतीस इतकं होतं. हे दोन मतदारसंघ सोडल्यास इतर चारही मतदारसंघात सुप्रिया सुळे पिछाडीवर होत्या. संपूर्ण मतदारसंघाचं चित्र बदललं आहे, पण सुप्रिया सुळे यांचा विजय सुखकर करणाऱ्या बारामती आणि इंदापूरमध्ये ते सर्वाधिक बदललंय. आपण बारामतीकडे येण्यापूर्वी इतर पाच मतदारसंघाचा विचार करू.
नणंद भावजयांची लढत बारामतीत होण्याची शक्यता आहे. सुप्रिया सुळे यांच्या वहिनी आणि ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात उतरल्या तर सुनेत्रा पवार सक्रिय राजकारणात पद भूषवत नसल्या तरी बारामती मतदारसंघावर त्यांची चांगलीच पकड आहे. अजित पवारांचा विधानसभेचा प्रचार त्या एकहाती सांभाळतात. बारामती टेक्सटाईल पार्कच्या माध्यमातून चाळीस हजारांवर महिलांना त्यांनी रोजगाराची संधी मिळवून दिली आहे. त्यामुळे त्या चांगली लढत देऊ शकतात. तर दुसरीकडे दत्तात्रय भरणे यांचीही चर्चा सुरू आहे. इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्या नावाचीही चर्चा आहे. भारतीय जनता पक्ष ajit pawar गटामध्ये राजकीय तडजोड झाली तर इंदापूर विधानसभेची जागा हर्षवर्धन पाटील यांना सोडण्यासाठी दत्तात्रय भरणे यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. या परिस्थितीत हर्षवर्धन पाटील यांचा पाठिंबाही त्यांना मिळेल. baramati loksabha मतदारसंघात धनगर समाजाची मतं लक्षणीय आहेत. महादेव जानकर त्यांच्याप्रमाणेच भरणे यांनाही त्याचा फायदा होऊ शकतो. रुपाली चाकणकरही कदाचित लढतील अशी शक्यता आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि ajit pawar गटाच्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या नावाचीही चर्चा आहे. त्या स्वतः खडकवासला मतदारसंघातील आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्या सुप्रिया सुळे यांच्यावर कडक शब्दात टीका करतायत. मात्र राष्ट्रवादीतूनच त्यांच्या नावाला विरोध होऊ शकतो. आता इंदापूरचं गणित समजून घेऊयात. इंदापूर विधानसभा मतदारसंघाचं गणितही बारामती लोकसभेसाठी महत्वाचं ठरणार आहे. यामध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. आधी आम्ही महाविकास आघाडीत होतो, त्यावेळी तीन वेळा शब्द देऊन तो फिरवण्यात आलाय. आमची फसवणूक करण्यात आली आहे. आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय. आता आम्ही महायुतीत आहोत, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जे आमचं काम करतील त्यांनाच आम्ही लोकसभा निवडणुकीत मदत करू, असा इशारा त्यांनी दिलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.